Maharashtra Times, Navbharat Times आणि टाइम्स इंटरॅक्टच्या माध्यमातून मुंबई विलेपार्ले येथे नुकताच महाराष्ट्र गौरव दोन हजार पंचवीस पुरस्कार सन्मान सोहळा पार पडला. हा पुरस्कार महाराष्ट्रातील विविध क्षेत्रातील मान्यवर आणि समाजासाठी विशेष कार्य करणाऱ्या व्यक्तींना सन्मानित करण्यासाठी दिला जातो. या निमित्ताने मुंबईसह राज्यभरातील कला, साहित्य, क्रीडा, शैक्षणिक, राजकारण, समाजकारण, उद्योग आदी क्षेत्रात उच्च उंच भरारी घेणाऱ्या कर्तृत्ववान व्यक्तींचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. डोंबिवलीतील ख्यातनाम व्यावसायिक तसेच नामांकित खर्डीकर क्लासेसचे संस्थापक डॉक्टर सुनील खर्डीकर यांचाही महाराष्ट्र गौरव दोन हजार पंचवीस पुरस्काराने सन्मान करण्यात आला. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात आलं. या पुरस्कार सोहळ्याला प्रमुख पाहुणे म्हणून सिने अभिनेते पुष्कर श्रोत्री, रजनीश दुग्गल, शान ग्रोवर, शालिनी केडिया आदी दिग्गज मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर सुनील खर्डीकर यांच्या शिक्षण क्षेत्रातील एकतीस वर्षांच्या अविरत कार्यामुळे शंभरहून अधिक सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक संस्थांनी त्यांना आतापर्यंत सन्मान चिन्ह देऊन गौरवलं आहे. खर्डीकर शिक्षण प्रसारक मंडळाच्या माध्यमातून त्यांनी वाडा, मोखाडा, जव्हार, पालघर, तलासरी सारख्या दुर्गम खेडोपाड्यातील गरीब व गरजू विद्यार्थ्यांना मोफत शैक्षणिक साहित्याचं वाटप केलंय. त्यांच्या या अविरत कार्याची दखल घेऊन त्यांना पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. डॉक्टर खर्डीकर यांनी या पुरस्कारास सन्मान दर्शवताना महाराष्ट्र टाइम्सचे आभार मानले. तसेच यापुढे खर्डीकर क्लासेसमध्ये प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना आता अनोखी ऑफर देण्याची त्यांनी घोषणा केली असून यामध्ये दोन वर्षांसाठी प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांस एका वर्षाची फी माफ केली जाणार आहे. त्यानुसार नववी दहावीसाठी एकत्र प्रवेश घेतल्यास केवळ दहावीची फी भरावी लागणार असून इयत्ता नववीचं शिक्षण खर्डीकर क्लासेसच्या माध्यमातून मोफत मिळणार आहे. त्याचबरोबर दहावीनंतर इयत्ता बारावीची फी भरल्यास इयत्ता अकरावी निशुल्क शिकता येणार आहे. खर्डीकर क्लासेसमध्ये केवळ व्यवसाय म्हणून शिकवलं जात नसून विद्यार्थ्यांमध्ये आत्मविश्वास निर्माण करून त्यांना शिक्षण दिलं जातं. आर्थिक भार कमी होऊन विद्यार्थ्यांना चांगलं शिक्षण घेता यावं म्हणून आम्ही एक वर्ष मोफत शिकविण्याचा निर्णय घेतला असल्याचं यावेळी डॉक्टर सुनील खर्डीकर म्हणाले. अभिनेता पुष्कर श्रोत्री यांनी देखील खर्डीकर यांचे अभिनंदन करीत खर्डीकर क्लासेसचेही कौतुक करीत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. शिक्षणाप्रती तुमचा असलेला दृष्टिकोन हा खरोखरच वाखाणण्याजोगा असल्याचं यावेळी अभिनेते श्रोत्री म्हणाले.
थॉट्स, तुमच्या सगळ्यांचे विचार जाणून घ्यायला मला खूप आनंद झाला आता इथे बसल्यानंतर जे ऐकलं ते. एकंदरीतच शिक्षण क्षेत्राबद्दल आणि कशा प्रकारचं पुढं शिक्षण असावं याबद्दल विचार प्रत्येकाने मांडले आणि तसाच थोडासा विचार.